नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा या नारळाच्या करवंट्या आहे, यापासून आयुर्वेदिक तेल बनवणार आहोत. तर नारळ तुम्हाला माहीत आहे कल्पवृक्ष म्हटलं जातं, तर नारळाचा कुठलाही पार्ट जो असतो तो वेस्ट जात नाही. तर तुम्ही या अशा करवंट्या जर फेकून देत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नारळाच्या बघा या करवंट्या असं आपण म्हणजे खोबरं काढून घेतलेलं असतं, हा जो कडक पार्ट असतो त्याचे बघा असे लहान लहान तुकडे मी करून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी एक पातेलंसुद्धा घेतलेलं आहे. आता इथं मी चुलीवर तेल बनवणार आहेत, म्हणून इथं बघा पातेलं जास्त काळं वगैरे होऊ नये म्हणून त्याला असं राखेचा लेप लावून घेतला, ओल्या राखेचा. तुम्ही मातीचा सुद्धा लावू शकता. हे तेल खूप आयुर्वेदिक आहे. चला तर या ठिकाणी बघा आपली राख पण लावून झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या करवंट्या ज्या आहेत त्या आपण अशा पातेल्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहे साईड साईडला. तुमच्याकडे जेवढं जास्त असेल तेवढं जास्त तेल पडल्याचं. माझ्याकडे होत्या थोड्याशा 2-3 नारळाच्या होत्या, त्या या ठिकाणी बघा मी अशा तोडून लहान लहान तुकडे केलेले आहेत आणि चूलसुद्धा पेटून घेतलेले आहेत. पातेलं चुलीवरती ठेवलेलं आहेत. आता एक वाटी घ्यायची आहे आपल्याला, ती अशी सांडू वगैरे नाही म्हणून व्यवस्थित सेट करून घ्यायची, खाली ठेवायची व्यवस्थित अशी. वरून एक बघा असं थोडंसं निमुळत्या आकाराचं एक भांडं घ्यायचं आहे, थोडंसं खोलगट. 2 तांबे पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आपल्याला बघा काय करायचं आहे, जर साईडने वाफ वगैरे जर निघत असेल तर आपण एक कापड घ्यायचा आहे, ओला करायचा, त्याला माती वगैरे लावून घ्यायची. हवा जर निघत असेल तर साईडने बघा वाफ वगैरे असते ना ती निघत जर असेल तर इथं निघत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथं बघा मी थोडंसं ओलं कापड करून हे केलेलं आहे. आता या ठिकाणी बघा आपलं मधून मधून आपल्याला 2-3 वेळेस पाणी चेंज करायचं आहे.
या ठिकाणी पाणी आपण चेक करायचं आहे.
पाणी गरम झालं तर काढून घ्यायचं आहे. बघा अशी ही प्रक्रिया आपल्याला 2दा ते 3दा करायची आहे अर्ध्या तासामध्ये. आता या ठिकाणी बघा आपण पाणी गरम आहे ते काढून घेतलेलं आहे आणि थंड पाणी परत टाकून घेतलेलं आहे. आता ही प्रक्रिया आपण बघा अर्धा ते पाऊण तास आपला झालेला आहे जवळजवळ. आता बघा या कापड आहे ते आपण काढून घेऊ. एकदम गरम असतं, थोडं व्यवस्थित कापडाने पकडून घ्यायचं आहे. चला तर काढून घेते बघा झाकण मी. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वाटीमध्ये आपलं तेल बघा जमा झालेलं आहे.
गरम आहे थोडंसं, सावकाशपणे हे करायचं, उतरून घ्यायचं पातेलं. आता इथं बघा तुम्हाला दाखवते तेल आपलं कसं तयार झालं आहे. असा लाल रंगाचं आपलं तेल तयार होतं. व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं थंड झाल्यानंतर. हे बघा, हे तेल मी काढून घेतलेलं आहे. हे जे तेल आहे ते आपण खरूज नायटा जे आपले बघा त्वचेचे जे आजार असतात ना त्याच्यावर चालतं हे. बघा अशा रंगाचं तेल तयार होतं. बरेच दिवस झाले जग म्हणजे आपले खरूज नायटा असेल ते आपण दवाखाना पण करून जर क्लिअर जर नाही आलं तर हे आपल्याला 15 दिवस लावायचं आहेत बघा, सकाळ संध्याकाळ 2 टाईम. तर याच्याने हे जातं. हे बघ खाली एकदम त्याच्या खाली असं एकदम थर तयार होतो, एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघ हे थंड झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. त्यामुळं काय होतं, औषधाला जो अर्क असतो तो कमी होत नाही काचेच्या बाटलीत भरल्यानंतर, आणि भरपूर दिवस टिकतं पण हे तेल. या ठिकाणी बघा थंड झाल्यानंतर मी काचेच्या बाटलीत भरून ठेवला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि तुम्हाला या अगोदर हे तेल माहिती होतं का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.